या बातमीपत्राचे प्रायोजक आहे युनिटी डेव्हलपर्स. पहिल्या फेजसाठी उदंड प्रतिसाद, दुसऱ्या फेजसाठी बुकिंग लवकरच सुरू. संपर्क करा RSM unity developers, 14 United orchid, Chetan foundry समोर, होटगी रोड, सोलापूर.
आणि त्यांनी उगी इथं मलाच पाहिजे, मलाच पाहिजे म्हणल्यावर अण्णा ते चुकीचं होते ना. मला नियमाप्रमाणेच काम करावं लागते. आता त्यांना मी समजावून सांगायला, त्यांनी ऐकायलाच तयार नाहीत. मला तीच पाहिजे म्हणलं तर मी आता त्या दिलेल्या माणसाला मी काय उत्तर देऊ? आणि प्रशासनामध्ये नियमाप्रमाणे काम करणं महत्त्वाचं असते. आता एखाद्याला आपण एखाद्याला खरेदी पावती दिली आणि तीच खरेदी पावती दुसऱ्याला देतो का अण्णा? आता एखाद्याने घेतला ना, आता त्याला म्हणू का तुझं सोड रे बाबा, ह्यांना दे म्हणून येत नाही ना. आता परत निलाव आहे, तिथं कुठले शिल्लक आहेत ते घ्या म्हणलं, नाही म्हणतात मला तीच पाहिजे असं. मग तेच अण्णा, मी त्याला समजावून सांगतो, त्याला बोलतो. आता इथले बी काय दोन तीन नेते आहेत. आता तौफिकभाई शेखचा, हातुरे साहेबाचा फोन आलता मला, त्यांनी पण म्हणले, तौफिक हातुरे, ते ह्याच बद्दल आलता. म्हणजे यांनी किती लोकांना फोन लावते ती पण लक्षात आले. मग मला काय म्हणायचं आहे, गाळा निलाव असताना घ्या ना तुम्ही येऊन. तुम्हाला आम्ही 2-3 दिवस अगोदर सूचना दिली ती, परत आम्ही याच्या अगोदर आल्यावर बी सूचना दिलो होतो आम्ही. नाही, बरोबर आहे ना. मी तर काय अनलिगली काय करत नाही. स्पष्टपणे सर्वांसमोर मी निलाव काढतो. नियमाप्रमाणे निलाव कोण भाग घेईल त्यांनी. जे निलावात बोली लावेल त्याला. महापालिकेला पैसे जास्त आले तर आमचं काय? आम्ही जेवढे पैसे आम्हाला येईल तेवढेच आम्ही बघतो. हा, ठीक आहे ना.
Laxmi Market के अंदर इधर पे वो स्मार्ट सिटी से पहला मेरे पास इधर पे मेरे वट्टे थे, दुकान था इधर पे, पूरा कॉर्पोरेशन का भाड़ा भरेला हूँ। वो कॉर्पोरेशन वाले दुकान पड़ाने से पहला बोले थे कि आपका दुकान पड़ने के बाद में आपको मिलेगा। पूरा भाड़ा मेरे पास ही वो क्लियर है मेरा भाड़ा। अभी मेरा कट्टा कर वो बंसोड़े साहब ने वो मेरा कट्टा दूसरे को दिया, हालांकि वो कट्टा मेरे नाम पर है, उसके मेरे पास पुरानी पौती है, 40 साल से मेरे पास उसकी पौती है। वो कट्टा वो बंसोड़े साहब ने दूसरे को दिया और इसका जो नीलाव करता बोलकर नीलाव अंदर जाकर डायरेक्ट उसके नाम पर किया। वो साहब ने हर कट्टे नीलाव कट्टे पर ठहर कर काटता बंसोड़े साहब, लेकिन ये कट्टे का जो नीलाव अंदर जाकर मिर्ची मार्केट में बैठकर बाहर के कट्टे का नीलाव काटा, इधर पे आकर इसका नीलाव नहीं काटा बंसोड़े साहब। मेरा कट्टा मेरे जगह मुझे चाहिए, उसका भाड़ा मेरा क्लियर है, इसका हकदार मैं ही हूँ, इसका भाड़ा पूरा मेरा है, इसके पास पौती है। जितना पुरानी बोले आपको उतनी पुरानी मैं पौती दिखाता हूँ। और ये कट्टा जिसे बंसोड़े साहब ने दिया, इसका इधर पे कोई हक नहीं है, इसका कोई सबूत नहीं है।